आणि ही आहे आजची birthday girl. So birthday girl,
Yes, बोला बोला.
सांग आता.
सो मी हा आउटफिट, हा ड्रेस आहे नेदरलँड्सच्या एका थ्रिफ्ट स्टोअरमधनं घेतला आहे. अं, मग हे ब्रेसलेट रिअल पर्ल्स आहेत, हा पण थ्रिफ्ट स्टोअरमधनंच घेतला आहे. शूज फक्त स्केचर्सचे आहेत, कम्फर्टेबल शूज आजच्यासाठी एकदम. आणि इयरिंग्स पण <laughs> इंडियाच्या एका थ्रिफ्ट स्टोअर, असे एक्झिबिशन्स लागतात ना, त्याच्यातनं घेतले आहेत. अं, ह्याच्यातले पर्ल्स माझ्या ह्या पर्ल्सला एकदम एकदम परफेक्टली जातात. आणि येस, that's it. <laughs> खूप सिम्पल लुक आहे आजचा.
Hello everyone, welcome to ShivaliAshwini Official.
Hello, आज आता आम्ही गाडीत आहोत आणि आम्ही चाललो आहोत मॉलला, असंच विंडो शॉपिंग शॉपिंग करायला.
येस, आणि ते आम्ही का चाललो आहोत ते मी थोड्या वेळाने सांगते तुम्हाला, त्याची पण एक गंमत आहे. तर चहा थंड होतोय तोपर्यंत मी काहीतरी सांगते, जे मी मगाशी म्हटलं होतं ना गंमत सांगते म्हणून, तर ती गंमत अशी आहे की डिसेंबर महिना सगळीकडे फेस्टिव्ह हॉलिडे सीझन असतो, पण आमच्याकडे तो एकदम विशेष स्पेशल असतो. त्याचं कारण असं आहे की काल माझा वाढदिवस होता दहा डिसेंबर आणि आज अकरा डिसेंबर दोघी मुलींचा वाढदिवस आहे. येस, मनाली आणि रेणुकाचा वाढदिवस आज असतो अकरा डिसेंबरला. तर त्यापैकी एक बर्थडे गर्ल आज माझ्याबरोबर बर्थडे सेलिब्रेट करते आणि दुसरी बर्थडे गर्ल you एसला बाबांबरोबर बर्थडे सेलिब्रेट करते. तर अशी यावेळेसची ही अशी मजा आहे. आणि काय आहे, विंटर ब्रेकच्या आधी दोघींची परीक्षा आहे, त्यामुळे एकीला तिकडे बाबा घेऊन बसले, तिच्या शाळेला सुट्टी नाहीये म्हणून ती तिकडे बाबांबरोबर आहे, आणि ही अभ्यास नीट करते की नाही हे लक्ष ठेवायला हिची मम्मा हिच्या बरोबर आली आहे. तर येस, असं आहे. आणि म्हणून मी आज ती मनालीला घेऊन आजच्या दिवस तिला सूट दिली आहे, बर्थडे आहे म्हणून. तर मग आज आता आम्ही आत्ता आलो आहोत पवेलियन मॉलमध्ये.
तर आत्ता आम्ही पवेलियनच्या फूड कोर्टमध्ये बसलो आहोत. आज आम्ही माझ्या बर्थडेसाठी पवेलियनला आलो आहोत आणि आम्ही शॉपिंग करणार आहोत. खूप सारी विंडो शॉपिंग नुसतं करणार आहोत. आणि आत्ता आम्ही रिफ्रेशर्ससाठी गुडलक कॅफेमधनं चहा कॉफी घेतली आहे. एकतर एवढूशी चहा कॉफी मिळाली आहे. ही एवढीशी चहा कॉफी कोणत्या पण असं रस्त्यावरच्या स्टॉलमध्ये दहा वीस रुपयात मिळते आणि इकडे एकशे दहा दिले आम्ही, एकशे दहा लुटतायत नुसते. Anyways, bye. तर आता आम्ही आहोत वेरो मोडाला आणि हा ड्रेस बघा जरा. आता मी आहे आता मी आहे हॅलो, हाय. तर आता मी आहे टू थाउजंड वनची आणि असे सेम फॅब्रिकचे कर्टन्स आमच्या घरी असायचे टू थाउजंड टेनपासनं. तर असं वाटतंय की कर्टनचं आहे फॅब्रिक हा, पण चांगली आयडिया आहे ओल्ड कर्टन्सला ड्रेसमध्ये कन्वर्ट करायचं.
वाटते ती.
पाऊच टाईप वाटते.
हा, असं कॉस्मेटिक्सचा वगैरे असं जे, हा म्हणजे तसं लुक पाऊच टाईप वाटते. असं ऑर्गनायझर किंवा पाऊच टाईप जसं आपण म्हणतो ना, मेकअप ऑर्गनायझर.
हम्म दाखव ती वाली.
प्रिंट आणि सिंगल कलर आणि एक ह्याचा हा नेव्ही असा आणि हे small overall print, it looks beautiful. नाही नाही, हा म्हणूनच म्हटलं की बरोबर आम्ही मॉलमध्येच खरेदी मॉलमध्येच आहोत म्हणून म्हटलं आजीला बरोबर माहिती आहे आमचं फोन काय करते. ठीक आहे. नाही, ते नंतर म्हणजे बुकिंग केलेलं एके ठिकाणी, इकडचं सगळं आटपलं की मग तिकडे जाऊ. हा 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 असं आहे, वेगळ्या ठिकाणी.
आता आमची शॉपिंग झाली आहे खूप सारी, म्हणजे म्हणजे खूप सारी शॉपिंग झाली आहे. तर अ, आता आम्ही चाललो आहोत डिनरला.
हा, आणि त्याच्या आधीचा स्टॉप आहे आपला.
हा, केकसाठी.
तर आता आम्ही प्लॅन थोडासा चेंज केला. आम्ही आता घरी आलो होतो आणि निघताना आता आम्हाला परत तिकडून इकडे येताना विंडमिलहून येताना कॅब मिळेल की नाही आम्हाला गॅरंटी नव्हती. मग आम्हाला घरी येऊन टू व्हीलर घ्यायची होती, त्यामुळे आणि आम्ही घातले होते सकाळी वन पीस. मग आम्ही परत घरी आलो दोघी, आम्ही चेंज केलं सगळं, बॅगा घरी ठेवल्या आणि आता आम्ही निघालोय.
तर आम्ही आत्ता आलो आहोत विनवीला, which is Chandni Chowk Naveen spot पुण्यामध्ये. आणि आत्ता आता रिझर्वेशनमध्ये थोडी काहीतरी गडबड झाली, तर आम्ही नुसतं अ, बसलो आहोत वेटिंग रूममध्ये. त्यांनी म्हटलं की ते टेबल अरेंज करतील, तो आता बघू काय होतं.
Hi.
Hello,
Hello Manali, how are you?
I am good, how are you?
I am good, I am good. मग झालं, फायनली मिळालं जे हवं होतं ते, जे हवं होतं ते आणि जिकडे हवं होतं तिकडे.
मस्त. कसं वाटतंय? मिळालं, मिळालं, स्पॉट मिळालं. हो
काल नाही मिळालं पण आज मिळालं.
हो हो हो, येस. मला ऍक्च्युली हे स्पॉट खूप जास्त आवडतं, माझं फेवरेट स्पॉट आहे.
ओके.
एकदाच आली आहे पण मला खूप आवडलं.
हो ना, हा म्हणजे आज फायनली मिळालं.
हो हो,
Okay, happy.
Happy happy.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Manali, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday dear Manali, happy birthday to you.
आता आम्ही लसुणी पनीर ऑर्डर केलं आहे. फारच मस्त आणि प्लेट एवढी सुंदर सजवली आहे, खूपच मस्त आहे. A one.
So birthday girl, how was the day?
It was amazing, एकदम मस्त होता. आपण खूप मजा केली आणि बेस्ट पार्ट होता की मी मम्मा बरोबर ही सगळी मजा केली, जी की खूप वर्षांनी करतोय. सो मला खूप मजा आली. That was the best part. तर आम्ही फक्त विंडो शॉपिंग करणार होतो, बट ही आमची विंडो शॉपिंग आहे आणि म- म्हणजे खूप मजा आली. तर मी आता दाखवते मी काय काय शॉपिंग केली आहे. पहिले तर आम्ही गेलेलो लाईफस्टाईलमध्ये आणि मला खूप गरजेचं होतं एक पर्स घेणं, कारण मला असं बॅकपॅक नव्हतं घेऊन जायचं. आता मी खूप मोठी झाली आहे. अ, तर मी आम्ही पर्स घेतली आणि ही मस्त एकदम अशी प्रोफेशनल पर्स आहे. फेक ब्लॅक लेदर आहे, फो लेदर, आणि असा स्कार्फ आहे. आहे कोडची, नाही जिंजरची, सॉरी कोडची वेगळी होती, ही जिंजरची आहे आणि एकदम मस्त होती एकदम. अ, म्हणजे मला एवढी काही नाही लागत, मला फक्त माझा आयपॅड, लाईक बॉटल आणि टिफिन आणि एक दोन एक बुक, पेन असं काय काय ठेवायला. सो ही परफेक्ट आहे त्याच्यासाठी आणि म्हणजे मस्त दिसते ऑफिसच्या क्लोजवरती, एकदम अशी एलिगंट आहे. स्कार्फमुळे पण याचा एकदम गर्ली एलिगंट लुक येतो. मग त्याच्यानंतर लाईफस्टाईलमधनं आम्ही आणखीन शॉपिंग केली. तर पहिले मी दाखवते अ, हे हे ॲक्च्युली उलटं झालं, एक मिनटं. हां, तर हे इयरिंगचा सेट आहे बाय टॉ टॉनिक टॉनिक आणि मस्त इयरिंग्ज आहेत, फुल लाईक फ्लावर्स आहेत आणि अच्छा उलटं झालं ते, हां फ्लावर्स आहेत आणि पिंक आहेत आणि म्हणजे असे खूप युनिक आहेत. मला असे युजली मोठेवाले इयरिंग्ज आवडतात आणि असे युनिक पीसेस आवडतात. मी युजली असे हुप्स पण घातले तरी असे मोठे चंकी वेगळ्या वेगळ्या कलरचे घालते. आणि लास्ट लाईफस्टाईलमधनं आम्ही काय घेतलं, आम्ही घेतलं म्हणजे मम्मानी मम्मासाठी हे हे घेतलं. It's a woollen kurta, जसं नॉर्थ इंडियामध्ये जसे मिळतात तसे, एकदम लखालखा आहे, खूप मस्त आहे, कलर मस्त आहे आणि आता या लाईटमुळे तर आणखीनच चमकतंय हे. आणि ह्याच्या खालती म्हणजे इदर ब्लॅकचं प्लाझो नाही तर काहीतरी करू शकतात. हे बघा असं आहे त्याचं मस्त, असा मस्त आहे आणि थंडीसाठी परफेक्ट आहे हा. तर आता मम्मा नंतर मे बी तुम्हाला सांगेल की ती ह्या कसा स्टाईल करणार आहे. आणि मग त्याच्यानंतर आम्ही गेलो नायकाला. नायकामधनं म्हणजे मला असं वाटत होतं मी पूर्ण नायकाचा स्टोअर घेऊ, पण सगळ्यांना माहिती की मेकअप आणि स्किन केअर किती महाग असतं. नो म्हणजे एवढूशा छोटूशा बाटलीत एवढे सा व्हॉटएव्हर. तर आम्ही नायकामधनं मोस्टली इनिसफ्रीची सगळी शॉपिंग केली. तर हे इनिस इनिसफ्रीचं रिज्युव्हिनेटिंग मास्क आहे, रिव्हायटलायझिंगचं मास्क आहे. इनिसफ्री एक तर कोरियन ब्रँड आहे, सो त्यांचे जे स्किन केअर असतात ते ऑल टाईम बेस्ट असतात. हे वाला पॉमोग्रॅनेटचं आहे. ॲक्च्युली दोन घेतलेले, बट एक काल मी एवढं वापरायचं होतं मला ते, आणि सकाळी म्हणजे मी खरंच सांगू शकते हे खूप जास्त काम करतं. माझी स्किन एवढी सॉफ्ट आणि म्हणजे सिल्की म्हणजे एकदम सॉफ्ट झाली आहे ती स्किन माझी. तर डेफिनेटली रेकमेंड करते मी हे मास्क. त्याच्यानंतर मग आम्ही घेतलं हे हायलोरॉनिक मॉइस्ट सनस्क्रीन. ह्याचं फिफ्टी एस पी एफ आहे, ग्रीन टी प्लस एच एचं आहे हे, इनिसफ्रीचं सनस्क्रीन आहे. ह्याचं म्हणजे आहे क्वांटिटी छोटी आहे, ओनली फिफ्टी एम एलचं आहे. मला ॲक्च्युली थोडंसं म्हणजे मोठं काहीतरी पाहिजे होतं सनस्क्रीनच्या नावाखालती, कारण सनस्क्रीन म्हणजे खूप लावायचं असतं युजली, पण ठीक आहे. ह्याचं काम मस्त आहे, एकदम लाईट वेट फॉर्म्युला आहे ह्याचा आणि इझिली ब्लेंड होतं मेकअप स्किनवरती. आणखीन काही मॉइश्चरायझर लावलं असेल तर त्याच्यावरती मस्त ब्लेंड होतं हे.
त्याच्यानंतर मग हे आहे एक क्ले मास्क. हे जेजू आयलंड, which is जे कोरियाच्या एका साऊथ कोरियाच्या एक खूप खूप सुंदर आयलंड आहे जेजू आयलंड. त्या जेजू आयलंडवरती वॉल्केनोज असतात आणि त्या वॉल्केनोजच्या ॲश आणि क्लेनी बनवलेला हा क्ले मास्क आहे. हा दोनदा लावायचा असतो आठवड्यातनं आणि ह्याच्याने म्हणजे मस्त ब्राईटनिंग होतं, अँटी टॅनिंग आहे, म्हणजे स्क्रब टाईप इफेक्ट होतो. इन ऑल खूपच मस्त ऑइल कंट्रोल आहे, प्युरिफाईंग आहे. तर हे ट्राय करायला मी ॲक्च्युली खूप एक्सायटेड आहे. या व्हायटमिन सी ग्रीन टीचं सिरम हे ब्राईटनिंग साठी आहे, रिफायनिंगसाठी आहे. ह्याच्यामध्ये व्हायटमिन सी आणि एन्झाईम्स असतात. हे एकदम म्हणजे एकदम स्मूथ फॉर्म्युला आहे. मी जरा हातावरती पण लावून बघितला, एकदम असं स्मूथ फिनिश येतो आणि like instant brightening, almost like असं थोडं ग्लिटरी इफेक्ट येतो. याच्यात ग्लिटर नाही आहे, बट ते एवढं हायड्रेटिंग आहे की ते असं वाटतं की त्याच्यात म्हणजे काहीतरी ग्लिटरसारखं आहे. त्याच्यानंतर आम्ही सगळे इनिस्फ्रीची शॉपिंग केली म्हणून आम्हाला दोन फ्रीबीज मिळाले. हे आहे, I have no idea how to say that, Laneige Laneige लॉन्जचं आमचं एक bouncy and firm sleeping mask आहे. हे झोपताना म्हणजे घालू तोंडाला लावायचं असतं आणि मस्त सकाळी उठल्यावर हायड्रेटेड स्किन मिळते. आणि हे आहे डॉट अँड कीचं व्हायटमिन सी प्लस ईचं face face wash, gel face wash आहे. एकदम गोड छोटंसं ते हॉटेलमध्ये जसं मिळतं तसं ट्यूब आहे ह्या दोघांचा. खूपच गोड फ्रीबीज होते आणि आम्ही इनिस्फ्रीची शॉपिंग केली फक्त म्हणून हे सगळे मिळाले. तर एवढी शॉपिंग होती आमची. ॲक्च्युली आणखीन थोडेसे प्रॉडक्ट्स होते, बट ते आज आज आम्ही दाखवणार नाही आहोत व्हिडिओमध्ये, रिझन्स आहेत वेगळे. तर हो.
तर आजचा व्हिडिओ मी आता इकडेच थांबवतीये. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि अजिबात न विसरता ShivaliAshwini Official हे चॅनल सबस्क्राईब करा आणि न बेल आयकॉन हिट करा, म्हणजे तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओजची नोटिफिकेशन्स मिळतील आणि ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Nuka. Happy birthday to you.